मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महापारेषण मार्फत Ahmednagar येथे बाभळेश्वर कार्यालयामार्फत अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण सदोतीस रिक्त जागांसाठी ही अप्रेंटिसची भरती राहणार आहे. यामध्ये अप्रेंटिस भरतीचा जो कालावधी आहे तो एका वर्षाचा राहणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार किमान दहावी पास तसेच इलेक्ट्रिशियन या ट्रेडमध्ये I T I उत्तीर्ण असलेला पाहिजे. यामध्ये जे आहे Ahmednagar जिल्ह्यातील दोनशे वीस के व्ही किंवा एकशे बत्तीस के व्ही उपकेंद्रामध्ये उमेदवारांना काम करण्याची संधी यामध्ये मिळणार आहे. वयोमर्यादा जर बघितली तर किमान अठरा वर्ष, जास्तीत जास्त तीस वर्ष यामध्ये वयोमर्यादा दिलेली आहे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी पाच वर्षाची अट त्यांनी शिथिल केलेली आहे. यासाठी तुम्हाला अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरून ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख एक ऑगस्ट दोन हजार चोवीस राहणार आहे. यासाठीचा एस्टॅब्लिशमेंट I D आहे E zero five two zero two seven zero one five eight nine. यावरती तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. या भरती प्रक्रियेमध्ये Ahmednagar जिल्ह्यातील रहिवासी उमेदवारांना प्राधान्य दिलं जाणार आहे. यासाठी फक्त आणि फक्त तुम्हाला ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. तर मित्रांनो, ही तुम्हाला नोटिफिकेशन डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. तसेच यासाठी ऑनलाईन अप्लायसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.